विठ्ठल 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 हो पांडुरंग.
चला, श्री विठ्ठल, सुप्रभात, नर्मदे हर मंडळी. आणि आजचा आपला सत्तेचाळीसावा दिवस, सत्तेचाळीसाव्या दिवसाची पहाट झालेली आहे. आज जरा लवकर झालेली आहे, सहा वाजता प्रॉपर. आणि आजचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आपण कुठं होतो बघा, आपण कुटीमध्ये होतो.
निकल गया भैया.
कुटीमध्ये हे रामकुटी रामाधामा असा हा आश्रम होता आणि या आश्रमामध्ये आपण आश्रयाला थांबलेलो होतो. महाराज जी, आपको इस आश्रम में कैसा लगा?
बहुत बहुत बढ़िया, इतना बढ़िया कि बता नहीं सकता. आनंद, छोटा आश्रम बहुत बेहतर.
बहुत बेहतर ना?
हाँ, बहुत बेहतर, सुविधा बहुत अच्छी थी.
वाह वाह.
और इसके अंदर की बहुत व्यवस्था, रहने की भी बहुत साफ सफाई अच्छी है.
बहुत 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 अच्छी.
बहुत अच्छी.
मेरे को तो एकदम मखमल जैसा कंबल मिल गया था.
हाँ, मेरे को तो मोटा बड़ा मिल गया.
<laughs> चलो, आज का दिन शुरुआत हो गया है अपना. आज श्री विठ्ठल नर्मदे हर. आज के सुप्रभात. आज का फोर्टी सेवन दिन है आपका, हमारा सैतालीसावा दिन हम लोग का.
आज हाँ, लमसम कितने दिन हो गए?
सैतालीस, फोर्टी सेवन.
फोर्टी सेवन, हाँ, Forty seven.
हां. चला तर सत्तेचाळीसाव्या दिवसाची प- आपण चाल सुरुवात करूया. भेटूयात पुढं पुढं. चला, आणि श्री विठ्ठल, नर्मदे हर.
नर्मदे.
पहाटे पहाटे माझ्या भोलेनाथांचं दर्शन झालेलं आहे. नमर नर्मदे हर. वा, मारुतीनंदन, जय श्रीराम. हा, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. वा, सकाळचा एक तासाचा सत्र काय गेला आहे आपला. प्रॉपर पाच किलोमीटरच्या वर आपण कापलं आहे, पाच किलोमीटर. आणि आता काळी बावडी आलीच आपल्याला, दोनच किलोमीटर आहे. म्हणजे सकाळी सहा ते सात, सात ते साडेसात, आपण साडेसात, जास्तीत जास्त सात वाजून चाळीस मिनटं एवढ्याच वेळेत काळीबाडीला पोच काळी बावडीला पोचणार आहोत. वा, खूप छान. नंतर आपण प्रॉपर रेस्ट करू एक वीस मिनटाचा. मग तिथून आठ वाजता हलू. मग तिथून तेरा किलोमीटर आपल्याला मांडवगड आहे. मग आठला जरी हललो आपण, नऊ, दहा, साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत आपण मांडव सोडूया. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला, सूर्यनारायण भगवान आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत आणि आपल्याला शुभेच्छा द्यायला आपल्या सत्तेचाळीसाव्या दिवसाला इथं आलेले आहेत, प्रगट झालेले आहेत. चला, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा आपल्या चॅनलवर Yatri Express. आणि हे किती सुंदर नेहर आलेले बघा, पाट पाटाचं पाणी खूप सुंदर. चला, नर्मदे हर, सुप्रभात. श्री विठ्ठल, नर्मदे हर. ग्राम कालीबावडी येथे प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन करूया आज जाऊन.
सौ साल से ऊपर हो गए इस मंदिर को.
श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आपण आलेलो आहोत कालीबावडी प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर आहे. ह्या मंदिराला तब्बल शंभर वर्ष झालेले आहे, शंभर वर्ष जास्त, आणि खूप सुंदर मंदिर आहे. आणि त्याच मंदिरात इथे आपल्याला राधा कृष्ण गोपाळ कृष्ण आणखीन
वैसे कोई छुए टूट जाए इसलिए उसको पैक कर दिया है।
हे देखो,
हाँ, कोई टूटे ना मूर्ति, पुरानी मूर्ति होगी ना, बहुत पुरानी मूर्ति है, इसलिए उन मूर्तियों को
हाँ सगळे, अरे खूप पुराणा मूर्ती आहे अंदर पॅक करून ठेवले. बहुत खूब. चलो वो साइड में भी अच्छा है, मूर्ति है मारुति नंदन. चला मंडळी, खूप सुंदर असा हा मंदिर. या मंदिरामध्ये आपल्याला दर्शन झालेलं आहे सकाळी सकाळी मस्त प्रभू श्रीरामचंद्र, माझा बाळगोपाल श्रीकृष्ण भगवान, राधा आणि मारुतीनंदन भोले बाबा सर्वांचं दर्शन झालेलं आहे. चला आता पुढं जाऊया.
सामने मोदी जी भी, मोदी जी भी वहाँ उद्घाटन कर रहे हैं राम मंदिर।
<laughs> चला नर्मदे हर.
पूरा साफ कर रही है। इतनी गौरैया देखने को नहीं मिलती है, झुंड के झुंड गौरैया हुआ कर रही थी, सब जहर खा खा के मर गई खेतों में। शरीर को साफ कर रही है। सबसे शांत जीव, सबसे संपन्न, जिससे घर में गौरैया आती है ना तो सबसे समृद्धि माना जाता है उसको। ना किसी को काटना, ना किसी को परेशान करना, सबसे शांत जीवों में सबसे परफेक्ट जीव गौरैया। इस इसी गांव में इतना सफर करने के बाद इतना गौरैया मेरे को दिखी है। उधर भी बैठी हुई है, झुंड है गौरैया की अच्छी।
साफ कर रहे हैं ना खुद को ये,
खुद को साफ कर रही है, खुद की सफाई कर रही है ना पूरे शरीर की। ठंडे पानी में जा नहीं सकती, सफाई करनी है अपनी बॉडी की।
<laughs> बहुत खूब. चलो नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. हे बघा हंस हंस, वा हंस.
आ रहा है, लड़ने आ रहा है, जेम्स है ना, प्रोटेक्ट करने आ रहा है अपने घरवाली का.
हंस हंस. किती भारी आहे, सुंदर. बहुत अच्छे है, बहुत अच्छे है.
हाँ, तालाब में मिल गया.
मी हंसाची जोडी पहिल्यांदा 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 हंसाची जोडी पाहिली मी. हंस.
वो कैसे आ रहा है?
आणि बोकडा कधी आहे ते महाराज?
वो फिसल.
चला नर्मदे हर. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. हा बालभोगासाठी थांबलो होतो आपण आश्रमामध्ये आणि बालभोग झालेला आहे, थोडी विश्रांतीही झालेली आहे. आता आपला पुढचा प्रवास मांडवगड या दिशेने आणि संपूर्ण आता आपल्याला वन विभाग लागणार आहे आणि कच्चा रस्ता याच्यावरूनच समजून जाता आपल्याला असाच रस्ता असणार आहे. खूप आनंद येणार आहे आपल्याला आता. चला आपल्यासोबत राहा. श्री विठ्ठल, नर्मदे हर. सुंदर अशी जलधारा, वा अतिशय सुंदर. चला पहिले पार होऊ द्यात ना. खूप सुंदर. वा, हे दिसत का पर्वतरांगा? हे आहे मांडवगड आणि आपल्याला जायचं आहे इकडं या टॉपवर. अरे रे रे रे, हसायला येते. चला जाऊया, काय नाही, बरोबर चढू त्या टॉपवर आपण. खरंच खूप सुंदर वाटतं इथून मांडवगड बघायला, बघायला खूप सुंदर वाटतं. <laughs> चढायला कसं वाटतं आता पुढे जाऊन समजेल आपल्याला. चला, वा अति सुंदर नजारा.
बहुत सुंदर, बहुत सुंदर.
हां, समोर दिसतोय तो मांडवगड आहे. हा, आता आपण सध्या मांडवगडाच्या खाली खाली जाऊत, पायथ्याला चालले आहोत. अजून चढाई सुरुवात नाही झाली. ही चढाईला जाण्यासाठी रोड आहे. नर्मदे हर.
प्रसाद तो नहीं है, खत्म हो गया है.
रुको रुको है.
सुंदर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आम्ही चाललोय. कुठे चाललोय काहीच माहिती नाही. नाही मॅप चालत, नाही लोक इथं दिसत विचारायला. बस चाललोय. तो डोंगर दिसते समोर, तो मांडवगड आहे. बस त्याला बघत बघत चाललोय. नंतर बघूया कसं तरी चढूया त्याच्यावर. आपण चाललोय. कसं चाललोय? <laughs> चालत चाललोय. चला, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो, सरसों में से चलो. उजव्या हाताला सगळी बघा हे पळसाची झाडं आणि डाव्या हाताला सरसोचं वन. चलो चलो, हम खो गए हैं. हे रामा. हाँ, चढ़ लो ऊपर. राम कृष्ण हरी. अरे चल बाळा. ओके. हां, काही बोला, अशा जंगलातून चालायचं म्हणजे लय लय आनंद येतो. हे का कशी पाट वाहते. हे सगळ्या झाडांकरता रस्ते केलेले आहेत. आणि आता या झाडांचा आवाज येईल बघा सगळ्यांचा. ते पानं एकमेकाला टच होतात ना, ते पाण्यां पानांचा खूप आवाज येतो पळसाचा. अरे, इधर भी पानी आ रहा है. पानी के हिसाब से ही चलो, बरोबर जाएंगे अपन. नर्मदे हर. पाणी बघा कसं येतं पाणी. हे पाण्याचा आवाज येतो खरखर खरखर. अतिशय सुंदर. मांडवगड में विराजत, रत्नासागर में विराजत. रत्नासागरचा पार करून आलो आपण, आता मांडवगडला आलो.
सोस. अरे बापरे, खूप सुंदर, खूप सुंदर आश्रम आपल्याला बरोबर पावणे अकरा वाजता लागलेला आहे. मांडवगडला जात असताना एकदम रोड झाला हो. बघा, तुमची काहीच मजा नाही आता. तुम्ही जेव्हा येणार सगळा रोड आहे तुम्हाला आता. मस्त, वा, खूप सुंदर.
बहुत
मंडळी, आपल्याला विसावासाठी बघा मस्त. हा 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 इकडं आपल्याला थांबायचं आहे.
बहुत आनंद।
सुरू आहे महाराजजी.
हाँ, दर्शन करके चल चलेंगे काला बाबा।
हां, ठीक आहे, चलो. तर जरा मंडळी विश्रांती करूया. इथंच आपण आसन लावू, जरा पडू, मग जाऊ. चला, जेवून जाऊ. नर्मदे हर. आमच्या महाराजजींनी शिदोरी खोललेली आहे आणि त्या शिदोरीमधून चणे, गूळ, हा गुळ.
गुड़ भी पिघल गया है, देख नहीं रहे हो? गुड़ भी ये, ये, ये गुड़ का हालत देखो, ये, ये, ये पिघल गई है, इसमें
चला, चणे गुळ खाऊया.
पूरा बिगड़ गया है। वैसे खाते हैं,
हा, श्री विठ्ठल नर्मदे हर. एक गोष्ट भेटली, वा, किती दिवसाची इच्छा होती, आता भेटलं, आता भेटलं, आता भेटल, आता भेटली. काय बोड चणे, हरभरा.
रास्ते रास्ते में याद कर रहे थे इसे, इस, इस, ऐसे पका खाते हैं, वैसे खाते हैं, वैसे खाते हैं।
हा ना, रस्ते में किती किती आपण आठवण करतो. <laughs> अभी खातो, मिल गया.
देखो ये, ये मिल गया।
चलो, बोड खाऊया, चणे, हरभरे. श्री विठ्ठल नर्मदे हर. आज आज भी हमें दोपहर के भोजन के लिए मारुति नंदन की कृपा हुई है.
हनुमान जी की आनंद आ गया।
आनंद आ गया. इस इसलिए मैं आया यहाँ पे दर्शन करने के लिए.
जहाँ जाए वहाँ पे हनुमान जी की, अच्छा जहाँ जाए वहाँ हनुमान जी की हमारी मुलाकात होती है।
हाँ, मुलाखत. चला, जय श्रीराम.
जय श्री राम.
दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे आपली. निघूयात पुढं. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. चलो, श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, आपली दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे मारुतीरायांच्या प्रांगणात. खूप सुंदर असा आश्रम होता आणि बाबाजीसुद्धा खूप प्रेमळ होते. जेवण बिवण एकदम टपाटप, एकदम दाबून <laughs> भरवलंच समजा त्यांनी. मस्त आज पराठा, खिचडी भात, पनीरची भाजी, बरंच काय ना काय बाबांनी आयटम बनवलेले होते. चला, भोजन एकदम उत्तम झालेलं आहे. आता बॉडी झालेली आहे जड. महाराजजी, बदन कैसा है अभी?
हाँ बहुत बहुत और बहुत रिलैक्स हो गया। सो गए थे ना हम लोग।
नहीं, लेकिन हेवी नहीं हुआ है ज़्यादा खाके?
हाँ हैवी हो गया, वो तो बात सही है, हैवी हो गया।
<laughs>
और इसीलिए स्लो चल रहे हैं ना, स्लो चलने का यही कारण।
हा, आता जरा सावकाश चालूयात. इथून हा घाट चालू झालेला आहे आपल्याला बघा प्रॉपरली. हा घाट मला वाटते हा नवीन घाट झाला आहे मांडवला जायसाठी, मांडवगडला जायसाठी. बघू आता आपल्याला घाटात जायचं आहे का पगदंडी लागणार आहे. मला नाही वाटत आम्हाला घाट आता पगदंडी असणार आहे. आता हा घाटच तयार झाला आहे. चला वर जाऊन जसं जसं वेळ चांगलं काय वाटेल तिथं मी मोबाईल काढून शूटिंग करीन. चला, नर्मदे हर आणि मांडवगड रोड सोडून जरा आमचे महाराज बोलतात का आम्हाला पाऊलवाट दिसते. चला, महाराजांच्या मागं मागं चाललो आहे पाऊलवाट शोधायला, शॉर्टकट थोडा. हा,
भयंकर जंगल है, भयंकर जंगल,
भयंकर भयंकर.
भयंकर जंगल है महाराज, बहुत भयंकर जंगल है, भारी जंगल।
कैसा है? <laughs> एक नंबर. खरंच मांडवगडची चढाई खूप सुंदर आणि कठीण सुद्धा आहे. दमलो. हम्म चलो, मोबाइल रखा दिया जाए, नहीं चलो लेंगे हाथ में. हाँ, ये फिसलन है.
ऐसे ही ना चढ़ाई उस दिन बताओ क्या
हाँ हाँ,
इससे भी ऊंची थी थोड़ी.
इससे भी ऊंची थी.
अब लो इसी आ गई,
और क्या था, साइड में सीधे खाई.
हाँ,
इसके नीचे ही जाएगा
हाँ, सीधा नीचे.
आराम से आराम से.
आराम से. ये बल्ली पकड़ लेना, ये जो बल्ली पकड़ा ना, देखो ये वाली बल्ली पकड़ लेना.
हाँ
आ जाओ आ जाओ आ जाओ.
आएंगे, आप चढ़ो. नर्मदे हर. आपल्याला जरा सवय आहे. चला. हा. नर्मदे हर, श्री विठ्ठल नर्मदे हर. हाँ, डेढ़ दो डेढ़ दो किलोमीटर चलने में इतना.
एक किलोमीटर चलने में देखो कितना प्यास लग गया, बुरा हाल हो गया.
हाँ ना, एक ही किलोमीटर चले.
एक किलोमीटर पानी, अभी तीन किलोमीटर,
अभी कितना किलोमीटर बाकी है मांडव? तीन किलोमीटर.
अभी खड़ी चढ़ाई.
उतरना भी है.
चढ़ना कुछ नहीं है, उतरना बहुत हार्ड है.
हाँ उतरना हार्ड है, मुझे तो अभी चढ़ना
हाँ,
ढलान है,
इतना हार्ड लग रहा है तो उतरना कितना हार्ड होगा बताओ.
उतरना ज़्यादा हार्ड है क्योंकि उतरना अपन को वो साइड से है और वो साइड से रोड नहीं है.
रोड ना है
वो साइड से पूरी पूरी ढलान और पगडंडी है.
सीधे ढलान.
बताओ क्या करेंगे.
ये रोड से नहीं आना है अपन को रिटर्न में, क्योंकि ये रोड अपने लिए है ही नहीं रिटर्न में.
और उसमें धीरे धीरे चलना पड़ेगा, फिर तो स्लो चलनी पड़ेगी.
हाँ, फिर धीरे धीरे चलो, मज़ा आ जाएगा. चलो आज
और ये मज़ा भी आएगा, आनंद भी है,
हाँ आनंद भी आएगा. नर्मदे हर.
दर्द भी है.
बैठते शॉर्टकट, ये वेली पकड़ के ऊपर जाना बस, और कुछ नहीं.
एक बाबा ने बताया.
पर चढ़ना कहाँ से?
<laughs>
वो बेल पकड़ के शॉर्टकट आना है तो वही रास्ता देखो ना, चढ़ा हुआ वहाँ से.
हमारा सीरियस झाले. <laughs> नहीं नहीं, आप सीरियस हो गए, कॅन्सल.
दूसरे ऐसा दिखेगा वहाँ रास्ता है.
चला बाबा, हे झालं तिथून आपण जाऊया रोडने. जास्त फिरायचं नाही, जास्त थोडासा आहे. तर हे चला, ज्याची ज्याची इच्छा, आपण रोडनीच जाऊया जरा. हा हा खालून आलो आपण. हो बापरे, तो सरोवर दिसते का पलीकडचा? पलीकडचा, सॉरी सॉरी, पलीकडची नदी सरोवर, तिथून आपण आलोय. अरे बापरे, का खतरनाक मजा आली. श्री विठ्ठल नर्मदे. ते बाबा लोक नाही का मधून घुसलेले, ते आपल्या पुढं आले, पण तो दम टाकला त्यांनी. आता चालू शकत नाही, त्यांना पाच मिनटं थांबावंच लागेल. त्याच्यामधली रोडने आले असं काहीच झालं असतं. चला नर्मदे हर. शेवटी ते खडी चढाई करून आलेत, माणूस दमणारच किती पण शॉर्टकट असला तरी. आणि मी रोड फिरून आलो आम्ही, काय नाही, आपली एक साथ चाल चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर सबको. बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे यार,
हा चला मांडवगड चढलो.
चढून चढायला लागलो,
हा चढायला लागला.
चढायला लागलो म्हणा.
नर्मदे हर.
अरे ले ले ले, अरे ए मेरे पास मत आ, उधर खा। टुकुर टुकुर कर रहा है उधर, दे रखा हूँ तो खाना आ रहा है, <laughs> घुसे आ रहा है मेरे पास।
लगोरी लगोरी नर्मदे हर. लगोरीसाठी मांडलेली दगड बघा, मारा दगड लगोरच्या. लगोरी लगोरीसाठी तसं काय दगड मांडलेत. कोणी कोणी खेळले लगोरच्या? लगोरी लगोरी हो, ते चिपीवर चिप ठेवायची आणि बॉलनी मारून पळायचं. लिगोरच्या, आमच्या इथं लिगोरच्या बोलायचो आम्ही. कोणी कोणी लगोरी बोलतो आपापल्या ह्याच्यात. कोण कोण काय काय बोलतो जरा सांगा बघू आम्हाला. मांडवगड बघा, त्याची गडाची किनारपट्टी आलेली आहे. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. हा हा आपण आकर शेवटी वरच्या टोकावर आलेलो आहोत. पूर्ण चढाई झालेली आहे. आता दिसते बाबा आपण कुठून आलो बाबा. दुसऱ्या तलाच्या पण त्या साईडला होतो आम्ही, लय लांब होतो तिकडं. हा नर्मदे हर, नर्मदे हर. और आपको कैसा लग रहा है, हम ऊपर आ गए?
अरे महाराज पूछो मत, हालत है पंचर हो गई,
<laughs> लेकिन चढ़ गए ऊपर, हो गया.
चढ़ तो गए, अब देखते उतरने में क्या हाल होता है।
ये लास्ट स्टॉप है, अभी उतरने वाला है. बघा मस्त कपारी आहे एकदम. काय डोंगर कापला असेल या गोष्टीसाठी. कितना पहाड़ काटा रहेगा ये ये बनाने के लिए?
बहुत बहुत पूरी पहाड़ काटी बनाई है, पूरी पहाड़ काटी बनाई है।
पूरी पहाड़ काट के बनाए हैं. चला देखते हैं, थोड़ी विश्रांती करते हैं. हवा मस्त चल रही है अभी, एक नंबर हवा चालते.
बहुत आनंद, सुकून सुकून मिल गया थोड़ा सा।
चला नर्मदे हर, श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी आलेला आहे मांडवगडचा पहिला किल्ला, सोनगड महादेव मंदिर, चामुंडा माता मंदिर आणि दादा हनुमान सरकार असे इथं आतमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. चला जाऊया. श्री विठ्ठल नर्मदे हर. चला चला.
अब ऐसे ही
इथं कसरत आहे.
आराम से.
सुंदर सोनगड. चलो, अंदर जाते हैं. अतिशय सुंदर. आत जाऊन बघूयात काय आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. इथं काय वरती एवढं नाही वाटतं.
अंधार हो गया है, कुटिया है बस, कुटिया है, व्यक्ति आदमी रह रहे हैं यहाँ पे।
हा हा खंडर है.
नहीं, यहाँ पे घर
हम्म उधर चलो ऊपर.
खेती बाड़ी हो रही है बस.
खेती बाड़ी हो रही है वहाँ पे.
यहाँ पे.
उधर चलो.
उधर चलो.
एंट्री गेट के ऊपर.
हाँ, ऊपर है चढ़ने के लिए.
बच्चा है उधर.
मांडव.
बच्चा है.
हाँ.
मांडव. हो वा, मांडववर आलेलो आहोत.
आनंद
एक ए, हाँ, एक एक किला देख के हो गया छोटा वाला और अभी मेन आगे जाना है अपन को, नीलकंठेश्वर महादेव मंदिर और उसके आगे जो देखने आए हैं, जो रानी जी, रानी रुकमती, उनका किला देखेंगे और फिर देखेंगे आगे, सोचेंगे क्या करना है क्या नहीं.
चढ़ ही गए. चढ़ गए. आगे आगे देखेंगे.
आगे आगे देखेंगे. चलो, नर्मदे हर.
नर्मदे.
हा, वा. श्री विठ्ठल, नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे.
आणि अशा प्रकारे और इस तरह से आपला पहिला स्टॉप, आपला पहिला स्थान आलेला आहे, आ गया आहे.
सोनगड झाला पहिला.
सोनगड. सोनगडला मी धरला नाही रे, देवस्थान धरला आपला मेन महत्वाचा. तर सोनगड तेवढं खास नव्हता.
बहुत पार करना.
हा, तर पहिला दर्शन आपला आलेलं आहे. चला, दर्शनाला जाऊया. निळकंठेश्वर महादेव मंदिर, निळकंठेश्वराचं दर्शन करूयात. त्या अगोदर मस्तपैकी लिंबू सरबत पिऊया. लिंबू सरबत आफ्टर लॉंग टाइम दिसलेला आहे. लिंबू सरबत पिऊया. महाराष्ट्राला आहे लिंबू सरबत पिलाते हैं आपको सबको. हाँ?
अच्छा है.
ये कुछ तो दिखा रहा है और हमें डरा रहा है. क्यों डरा रहे हो भैया?
किल्ल्याची एंट्री आहे.
हा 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 हा. अरे वा, आपल्याला असं जायचं बघा खाली नीलकंठेश्वराला.
बावड़ी है, बावड़ी जा रही है नीचे.
नहीं, नीलकंठेश्वर जा रहा है सर.
नहीं नहीं, नीचे.